छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या एक वर्ष अगोदर बरोबर शहाजीराजे भोसले यांनी स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. स्वराज्य निर्माण करण्याचा निर्णय शहाजीराजे भोसले यांनी का घेतला आणि त्यांनी उभं केलेलं स्वराज्य किती काळ टिकलं आणि ते कोणी मोडून काढलं याची चर्चा आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शहाजीराजे भोसले आणि जिजाऊंचे वडील लखुजीराजे जाधवराव हे दोघेही निजामशाहीतले खूप मोठे सरदार होते. लखुजीराजे जाधवरावांनी निजामशाहीसाठी खूप कष्ट घेतले होते. लखुजीराजे जाधवरावांनी निजामशाहीसाठी खूप लढाया केल्या होत्या आणि निजामशाहीसाठी त्यांनी खूप सारा प्रदेश देखील जिंकून दिला होता. लखुजीराजे जाधवराव हे निजामशाहीची प्रामाणिकपणे चाकरी करत होते आणि या सगळ्याच गोष्टींमुळे ना लखोजींना निजामशाहीमध्ये खूप मान मिळायला लागला. लखोजींचा निजामशाहीमध्ये खूप दरारा देखील वाढू लागला आणि हाच लखोजींचा वाढता मान आणि दरारा निजामशाहीमधील असलेल्या ह्या मुसलमान सरदारांना बघवेना. त्यांनी लखोजींबद्दल निजाम बादशाच्या मनात वाईट साईड भरवण्यास सुरुवात केली आणि लखोजींना ठार मारण्यास सांगितले. त्यावेळी निजाम बादशाने लखोजींना दौलताबाद येथे भेटण्यासाठी बोलवले. पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस पौर्णिमेच्या दिवशी लखोजी व त्यांची तीनही मुले यशवंतराव, अचलोजी आणि रघोजी हे निजाम बादशाला भेटण्यासाठी गेले. पण निजाम बादशाने हे दरबारात उपस्थित असलेल्या मुसलमान सरदारांना लखोजी आल्यानंतर त्यांना ठार मारण्यास आधीच सांगून ठेवले होते. लखोजी व त्यांची तीनही मुले दरबारात गेली व मुजरे करत असतानाच तेथे उपस्थित असलेल्या सर्व मुसलमान सरदारांनी लखोजींवरती हल्ला केला व लखोजींची व त्यांच्या तीनही मुलांची हत्या केली. ज्या लखोजीराजे जाधवरावांनी या निजामशाहीची प्रामाणिकपणे इतके वर्षे चाकरी केली होती, त्यांच्यासाठी इतक्या लढाया केल्या होत्या, त्यांना इतका सारा प्रदेश जिंकून दिला होता, त्याच लखोजीराजे जाधवरावांचा या निजाम बादशांनी असा इतका मोठा घात केला होता. आणि हे फक्त लखोजीराजे जाधवरावांबरोबरच घडत नव्हतं, असे अनेक मराठा सरदारांबरोबर हेच घडत होतं.
जाधवरावांच्या हत्याकांडानंतर शहाजीराजे एकदम बिथरले. शहाजीराजांनी निजामशाही सोडण्याचा निर्णय घेतला. पण निजामशाही सोडल्यानंतर जाणार तरी कुठे? आदिलशाह, मुघलशाह की कुतुबशाह? ही तर कुठे चांगली होती, सगळे एका मायेची मणी होते. कुठे जरी गेलं तरी गुलामगिरीच करायला लागत होती. म्हणून गुलामगिरीला कंटाळलेल्या शहाजीराजांनी निजामशाही सोडली व एक धाडसी निर्णय त्यांनी घेतला.
आता बंड करायचा, नको ही हुजरेगिरी, नको ही गुलामगिरी, हे सुलतान नकोत की ही जहागीर नको. आपला मुलूक, आपले लोक, आपले मनगट आणि आपली तलवार या सगळ्यांना सोबत घेऊन आता फक्त बंड पुकारण्याचा धाडसी निर्णय राजांच्या मनात आला. बंड केवढी धाडसी कल्पना, आणि तेही बादशाह विरुद्ध बंड. आणि खरोखरच शहाजीराजे बंड करून उठले. ज्यावेळी त्यांनी हा निर्णय घेतला ना त्यावेळी शहाजीराजे परिंड्यानजीक होते. तेथून ते संगमनेरास आले आणि तेथून ते मग पुण्यास आले. पुण्याची जहागीर शहाजीराजेंचे वडील मालोजी राजेंपासून त्यांच्याच ताब्यात होती. पुण्यात राजांची वाडी देखील होते आणि हाच मुलूक स्वतंत्र बनला. तब्बल तीनशे वर्षानंतर न पुण्यात पहिला दिवस उगवला स्वातंत्र्याचा. शहाजीराजांनी पुण्याच्या भोवतीचा प्रदेश भराभरा आपल्या ताब्यात घेतला आणि हा प्रदेश होता विजापूरकर आदिलशहाचा.
यावेळी सर्वत्र धामधूम उसवली होती. फौजेच्या गौडधोडी, लढाया आणि सगळे काही चालू होते. राजांनी सुद्धा असामान्य धाडस केलं होतं. आणि एक दिवस असा उगवला की पुण्यात होया पेटल्या, घरादाराच्या होया पेटल्या. शहाजीराजांनी पुण्यात बंड करून पुण्याच्या भोवतीचा आदिलशाही मुलूक जिंकला. हे पाहून आदिलशाह खवळला.
शहाजीराजांची बंडखोरी मोडून काढण्यासाठी खवास खानाने मोठी फौज रवाना केली.
आणि बघा, रायाराव नावाच्या मराठी सरदाराच्याच हाताखाली या फौजा त्यांनी पाठवल्या होत्या. आदिलशाही फौजा पुण्यात घुसल्या. आगी लावत कत्तली करत या शाही फौजा पुण्यात थैमान घालू लागल्या. शहाजीराजांचे वाडे पेटले. किती किती मोठे वाडे होते ते वाडे देखील पेटले. गरिबांची दैना उडाली. गरिबांचे खूप हाल झाले. तलवारीचे वार चुकवत हे गरीब इकडे तिकडे धावू लागले. धावून तरी जाणार कोणाकडे आणि कोणाच्या आश्रयाला? या रायारावाने पुण्याच्या भोवती असलेली सगळी तटबंदी देखील पाडली होती. सगळं काही उद्ध्वस्त केलं होतं. अनेक चिता जळत होत्या. महम्मद आदिलशहाने आणि वजीर खवास खान यांनी शहाजीराजांच्या स्वराज्याची अशी धूळधाण उडवून टाकली होती आणि तेही एका मराठ्याच्या हाताने. बंडखोरीचे हे प्रायचित्त. स्वराज्य हवे ना, मग घ्या हे स्वराज्य.
अहो, एवढंच करून थांबले नाहीत ते. त्या रायरावाने अक्षरशः स्वराज्यावरून गाढवाचे नांगर फिरवले. त्यांनी खरोखरचे चार पायाचे गाढव आणून नांगराला जुंपले व ते पुणे प्रांतात फिरवले. एक लोखंडी पार त्याने जमिनीत ठोकून ठेवली व त्यावर एक फुटकी कवडी व तुटके वाहन म्हणजे चपला त्याने लटकून ठेवली. याचा अर्थ काय, तर शहाजीराजे भोसले याचं पुणे बर्बाद केलं. परत कोणी स्वराज्य स्थापन करण्याचा विचार देखील करायचा नाही आणि केलाच तर परत अशी हालत करेन.
आता शहाजीराजेंचं पुढे काय? काय करायचं? कुठे जायचं? नोकरी? बळ नसणाऱ्या गरुडाने पिंजरात शिरावे अशी शहाजीराजांवरती वेळ आली होती. मोगलांचा सरदार अझम खान याच्याकडून शहाजीराजांनी शहाजहानकडे नोकरीसाठी अर्ज पाठविला डिसेंबर सोळाशे एकोणतीस ला. आणि शहाजीराजांनी मुकाट्याने मोगलांची पंचहजारी सरदारकी पत्करली. आता शहाजीराजांवरती ही वेळ का आली? कारण शहाजीराजांनी जो काही बंड करण्याचा निर्णय घेतला होता हा भावनेच्या भरात आणि अचानक घेतला होता. त्यासाठी त्यांनी कोणतंही प्री प्लॅनिंग केलं नव्हतं. आणि याचं सगळ्यात मोठं दुसरं कारण म्हणजे आपल्याच मराठी लोकांनी शहाजीराजांना स्वराज्य स्थापन करण्यास मदत केली नाही, म्हणून शहाजीराजांना या गोष्टीतून माघार पत्करावी लागली आणि पुन्हा एकदा गुलामगिरीच करण्याची वेळ त्यांच्यावरती आली. तर अशा प्रकारे शहाजीराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक वर्ष अगोदर स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता, प्रयत्न केला होता, पण तो सक्सेसफुल झाला नाही. तर असेच अनेक छत्रपती शिवाजी महाराजांवरती आपण व्हिडिओज तयार करत आहोत. हे व्हिडिओज पाहण्यासाठी अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत करू शकते. जय शिवराय.